नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना घरगुती आम्रखंड दाखवते. चला मग त्याचं साहित्य काय काय घेतले ते दाखवते. आज मी तुम्हाला ना आम्रखंड दाखवते, त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हा एक हापूस आंबा घेतलेला आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि हे दही आहे. हे सकाळी दही ना मी कपड्यामध्ये बांधलेलं आहे आणि त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हा एवढा चक्का बनवून घेतलेला आहे याचा. आणि आता मी तुम्हाला आम्रखंड दाखवते कसा बनवायचा तो, घरगुती आम्रखंड बनवायचा आपण. हा बघा, हा आता ना मी आंबा असं कापून घेते आणि हा ना याची सालं काढून घेऊन मी हा मिक्सरला लावून घेणार आहे. हा बघा, आता याची सालं काढते मी आणि हा मिक्सरला लावून घेते. हे बघा, अशी सालं काढून घ्यायची. हा बघा, आंबा मिक्सरला लावून मी घेतलेला आहे आणि चांगली पेस्ट करून घेतली याची. याच्यामध्ये पाणी वगैरे काय घालायचं नाही, असंच आंबा कापून आपण साल काढून मिक्सरला लावून घ्यायचं. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती घट्ट आहे बघा, आपल्या घरीच बनवता येतो आपल्याला. बघा, मी चमच्यानं काढून घेते. हे बघा किती घट्ट आहे बघा. पाणी पूर्ण काढून घ्यायचं दह्यामधलं, कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये ना मी साखर घालते. हे बघा, ही अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे आणि वेलची घालते अर्धा चमचा. हे बघा, वेलची पावडर आहे, ही अर्धा चमचा घालते. याच्यामध्ये साखर मिक्स करून मी वेलची पावडर मिक्सरला लावलेली आहे. आता मी हे चांगलं फेटून घेणार आहे. बघा आता किती घट्ट आहे, एकसारखं मस्त फेटून घ्यायचं, मग ना हा आपणच पातळ होईल आणि साखर चांगली विरघळायला पाहिजे. तुम्ही असे घरी बनवून बघा किती भारी होतो तो. हे बघा, मस्तपैकी मी हे दही फेटून घेतलेलं आहे आणि बघा किती हलकं झालेलं आहे बघा. आता मी याच्यामध्ये हा बघा आंब्याची पेस्ट केलेली आहे नाही, ही टाकते मी. अशी मस्तपैकी पेस्ट करून घ्यायची, पाणी न घालता मिक्सरला लावून घ्यायची. आता ही चांगली फेटून घेणार मी. तुम्ही पण अशी फेटून घ्यायची चांगली घट्ट असं मस्तपैकी होईपर्यंत, एकजीव होईपर्यंत. मस्त झालेले आम्रखंड, भरपूर वेळ लागतो फेटायला. बघा किती छान झालेले आहे बघा. आता आपण ना हे फ्रीजमध्ये ठेवलं ना अजून घट्ट होईल. आता याच्यामध्ये मी ना बदाम टाकते. तुमच्याकडे जर असले काय काजू असेल तर काजू टाकू शकता, बदाम असेल तर बदाम टाकू शकता.
बघा किती छान झाला आणि घरगुती आम्रखंड तयार झाला. पाव किलो आम्रखंड झाला बघा. तुम्ही असे घरी बनवायचं. आता आंब्याचा सीझन आहे. हा बघा, आम्रखंड आता तयार झालेला आहे. आता मी एका डब्यामध्ये काढून घेते. बघा किती छान झालेलं आहे. बघा, साध्या पद्धतीत आम्रखंड तयार झालेले आहे आणि आपला घरगुती आम्रखंड बघा. असं तुम्ही घरी बनवा, तुमच्या मुलांना द्या, तुम्ही खा. आंब्याचा सीझन आहे, आता आंबे मिळतात बाजारात. हा बघा, घरगुती आम्रखंड तयार झालेले आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या सोप्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतो.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.